सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 जून. चला सुरुवात करूया, तुमचाही जास्त वेळ घेत नाही. मित्रांनो, तुम्ही आपला कांदा विकला की नाही विकला, आपण कांद्याच्या परिस्थितीवर काही मत व्यक्त करण्याची इच्छा असेल तर 100% कमेंट करा. चला सुरुवात करूया, पटापटा बघू भाव. छत्रपती संभाजीनगर भाव वाढले, 3000पर्यंत कांदा. जुन्नर नारायणगाव 3250, सोलापूर लाल कांदा 3500, धाराशिव लाल कांदा 3500, भुसावळ लाल कांदा 2500 रुपये, वडगाव पेठ लोकल कांदा 3500 रुपये, लासलगाव उन्हाळी कांदा 2701 रुपये, लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 2635, लासलगाव विंचूर 2600 रुपये, मालेगाव मुंगसे 2525 रुपये, अकोले 3000 रुपये. त्यानंतर जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 3000 रुपये. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 2601 रुपये, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 2900 रुपये, संगमनेर उन्हाळी कांदा 2800 रुपये, चांदवड उन्हाळी कांदा 2625 रुपये, मनमाड उन्हाळी कांदा 2500 रुपये, कोपरगाव उन्हाळी कांदा 2641 रुपये. त्यानंतर कोपरगावच्या नंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 14,400 क्विंटलची आवक होऊन 2907 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया, ज्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 1820 क्विंटल आवक होऊन 2651 रुपये. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.